नमस्कार, GS9 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान नगांव गावात शिवज्योत व शिवमावळे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. शिवज्योत घेऊन आग्र्याहून रायगडकडे निघालेली शिवज्योत व मावळे हे सकाळी नगांव गावाकडून जात असताना नगांव गावात शिवज्योत व शिवमावळ्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. नगांव एज्युकेशन सोसायटी संचालित जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बाळासाहेब मनोहर भदाणे, नगांव गावातील लोकनियुक्त सरपंच ज्ञानज्योती मनोहर भदाणे, जिल्हा परिषद सदस्य राघवेंद्र उर्फ रामदादा भदाणे, नगांव गावातील ग्रामस्थ आणि अण्णासाहेब द.वा पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व शिक्षिका आणि विद्यार्थ्यांनी तसेच विद्यार्थिनींनी देखील शिवज्योत व शिवमावळ्यांचे स्वागत केले. GS9 न्यूजसाठी धुळे जिल्हा प्रतिनिधी दुर्योधन पाटील.
जय भवानी.
मागे सारखा, मागे सारखा, एकच मिनिट, मागे या थोडं.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी. जय भवानी. थांबायचंय, फोटो घेतोय, घ्या मागे.
पुढे घ्या, पुढे वरती घ्या सर.
मागे या थोडं, मागे या. थोडं मागे चालायचंय, चालायचंय.